नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकल कापूस आवक आलेली शंभर क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जातं लोकल कापूस आवक आलेली चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीचा दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकल कापूस आवक आलेली पंधराशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जातं एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस आवक आलेली दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्व सा जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा उमरेड या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार तीस रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी सात हजार रुपयाचा दर मिळालेला आहे. हिंगणा या ठिकाणी सात हजार.